जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये पक्षप्रवेशाचा प्रवाह सुरूच असून आज आरग येथील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य सोसायटी संचालक यांच्यासह सो शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती प्रदेशाध्यक्ष दादा कदम यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला आहे आरग ग्रामपंचायत सदस्य सुधीर कवाळे वैभव जतकर सोसायटी चेअरमन रवींद्र पाटील विजय देसाई गणेश जतकर संजय चव्हाण रघुनाथ सुतार माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील गायकवाड दशरथ देसाई माजी ग्रामपंचायत सदस्य भीमराव इंगळे यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांचा प्रवेश करण्यात यावेळी माजी नगरसेवक ज्येष्ठ नेते महादेवांना कुरणे माजी नगरसेवक आनंदा देवमाने समीर मलगावे जिल्हा प्रमुख आनंद सागर पुजारी शहर जिल्हा अध्यक्ष डॉ पंकज मेत्रे अनुसूचित जाती जमाती जिल्हा अध्यक्ष प्रवीण धेंडे मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर शिवलिंग मेंढे सुशील माळी विनायक शेरबंदे कासम मुल्ला विनायक रुईकर जयसिंग चव्हाण सोनी संचालक अमरदादा पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील आरग गावाला आगामी काळात महत्व देण्यासाठी प्रयत्न करणार आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मनोबल वाढविण्यासाठी कार्यकर्त्यांना ताकद देणार असे आश्वासन यावेळी समीतदादा कदम यांनी दिले आज या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षातला प्रवेशाचा प्रवाह तशाच वेगानं पुन्हा चालू आहे आज पक्षामध्ये त्या ठिकाणी आज आरगावातील ग्रामपंचायतीचे सदस्य एक तरुण युवा कार्यकर्ता ज्यांचा त्या पंचकृषीमध्ये एक अतिशय कर्तबगार असा नेता असणारे त्या ठिकाणी सुधीर कवाळे त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी त्या ठिकाणी वैभव जातकर गणेश जातकर जयसिंग गायकवाड विजय देसाई भीमराव इंगळ्यांनी असंख्य असे कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जनस्र शक्ती पक्षामध्ये प्रवेश केला आणि एक चांगल्या पद्धतीचं ग्रामीण भागामधला जो प्रवाह आहे तो तसाच चालू राहिला आहे आज मला आनंदाला सांगावं वाटतं आहे त्या ठिकाणी की आरग बेद ही दोन गावं ही त्या ठिकाणी महाराष्ट्र कर्नाटकाच्या सीमा भागामध्ये वसलेली आहेत आणि त्याला एक सीमा भागाच्या दृष्टिकोनातनं एक असं अनन्य असं महत्त्व भविष्यात एक मोठे रस्ते जे आहेत ते त्या ठिकाणावरून आज जाणार आहेत गेलेले आहेत आणि दोन त्या ठिकाणी राज्यांचं एक असणारे तो एक भाग आहे तर त्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काही महत्त्वाच्या गोष्टी या आम्ही या ठिकाणी करण्याचा विचार केला आहे आणि एक चांगलं महत्त्व त्या गावाला जे प्राप्त होणं आधीपासून शक्य नव्हतं ते आता प्राप्त करून द्यायचा प्रयत्न आम्ही सगळे करू निश्चित गावामधल्या ज्या अडचणी आहेत ज्या कार्यकर्त्यांच्या प्रमुख सगळ्या ज्या प्रॉब्लेम आहेत त्या कशा पद्धतीनं क्लिअर करायचा या दृष्टिकोनातून एक आमचं सगळ्यांचा एक प्रयत्न राहील आज जलस्वराज्य शक्ती पक्षामधनं त्यांचं सगळ्यांचं स्वागत करताना पक्षाचे आमचे ज्येष्ठ नेत्यांचं मार्गदर्शन आदरणीय महादेव कुर्णे माजू महापौर पक्षाचे ज्येष्ठ नेते आनंदराव देवमाने साहेब जिल्हाध्यक्ष आनंदसागर पुजारी साहेब शहर जिल्हाध्यक्ष पंकज साहेब त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष एक पक्षाचे प्रमुख चेहरा असणारे आमच्या मागासवर्गीय विभागाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रवीणजी धेंडेसाहेब त्याचबरोबर सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांनी पक्षातल्या आज या ठिकाणी प्रवेशाला एक आपल्या ह्या सगळ्या बैठकीत ह्या सगळ्या सुकन समितीच्या बैठकीमध्ये निर्णय करून त्याचबरोबर आमचे म तर कवठे मंकाळ जत विभागातनं एक पक्षाचं चांगलं काम जिनी धुरा सांभाळले ती ग्रामीण भागातले आमच्या नाना खूत त्याचबरोबर आमचे ज्या ह्या कर्नाळ भागातनं ज्यांनी एक पक्षाला ग्रामीण भागामध्ये चांगली ताकद दिली ते आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते रघुनाना आज त्या ठिकाणी रघुनाना आहेत त्याचबरोबर शशिकांबळे सर्वच प्रमुख मंडळी आज या ठिकाणी पक्षामध्ये आलेले आहेत संजू ऐक आमच्याकडचा जवळचा संजय पाटील आमचा कार्यकर्ता आहे तो सातत्याने पक्षाच्या वाढीमध्ये होता पण आज मला आनंद आहे भादेव आम्हाला आम्हाला सगळ्यांकडे सक्रियरित्या तो आज पक्षामध्ये उद्यापासून कार्यान्वित झालेला आहे चांगली टीम त्या ठिकाणी आज ग्रामीण मार्गामध्ये चालू आहे येणाऱ्या काळामध्ये जिल्हा नियोजन असेल तर सर्व बदनं एक चांगल्या पद्धतीचे निधी देऊन या विकासात्मक दृष्टिकोनातनं कसं पुढं जायचं याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतला आहे आणि आम्हाला सगळ्यांनाच त्याबरोबर ताकदीनं कशा पद्धतीनं पुढं जायचं याचं नियोजन आम्ही सगळेजण करत आहोत आणि त्यामध्ये आम्ही नक्कीच कुठल्याही पद्धतीनं पक्ष त्यांना ताकद देणं कमी पडणार नाही आज हे सगळी आले आलेत आज या ठिकाणी आम्ही या गावातल्या काही मंडळींना विशेष कार्यकारी अधिकारी हे त्या ठिकाणी एक, एक शासकीय पद आणि एक चांगल्या पद्धतीचं एक कमिटीचं पद त्या ठिकाणी ह्या गावामध्ये देऊन त्या कार्यकर्त्यांचा उत्साह येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कसा वाढवला जाईल त्यांचं मनोबल कसं वाढवलं जाईल आणि सातत्याने या गावावरती होणारा अन्याय हा कसा दूर केला जाईल याचा एक प्रामाणिक प्रयत्न महायुतीच्या माध्यमातून आम्ही सगळेजण करणार आहोत पक्षाच्या अध्यक्षा आमदार डॉक्टर विनिकोरे साहेबांच्या नेतृत्वाला त्यांच्या विचारांवर चालणारा पक्ष आहे एक चांगल्या पद्धतीचा विकासात्मक दृष्टिकोन ग्रामीण भागाचा कसा केला पाहिजे हा वारणानगर एक उत्तम उदाहरण आहे तशा पद्धतीचं उदाहरण या ठिकाणी आम्ही करणार आहोत वारण्याच्या माध्यमातून दूध संकलन इतर गोष्टींचाही आम्ही त्या ठिकाणी विचार करून एक चांगल्या पद्धतीचं आम्ही विकास कसा अरेगावचा केला जाईल याचा विचार आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत राणासो आम्ही गेली दोन तीन महिने दादांच्या टचमध्ये आहे एक दोन तीन गावातली अडचणीची कामं मी दादांच्या घेऊन आणतो दादानी जे डायरेक्ट असं कुणाचं हे नाही आता डायरेक्ट आम्हाला कॅबिनमध्ये प्रवेश दिला आणि डायरेक्ट त्यांनी एका फोनवर त्यांनी आम्ही आमचं काम केलं असेच गावातल्या काही गरजू लोकांची कामं इथून पुढं आम्ही पक्षमाच्या माध्यमातून करणार आहोत आणि दादांचा आशीर्वाद असाच आमच्यावर हवा आणि दादानी जे कामाचं स्पीड आमच्या आम्ही आल्यानंतर जे स्पीड दाखवलं कामाला म्हणजे कोणत्याही प्रकारचा म्हणजे अडथळाने किंवा बाकीजण आहे एका फोनवर दादाने सगळी काम केले अशाच पद्धतीचे आम्हाला गावं आणि दादांचं नाव आमच्या पूर्वभागामध्ये करायचं आहे आणि अशाच पद्धतीनं दादांचं नाव पक्षाचं नाव वाढवायचं आहे या हेतूनच आम्ही आमची टीम आणि आमच्या मंड आमच्या पक्षातले जे सिनियर लोक आहेत त्यांच्या आशीर्वादानं आम्ही आज सगळ्यांच्या सामील होऊन आम्ही पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आहे आणि दादांचं नाव इथून पुढं अशाच पद्धतीनं चांगल्या कामातून आम्ही वाढवत जाईन पुढे अपेक्षा